किंमत किंमत
ही 82,000ला दिली, 82.
दिली काय? व्यवहार झाला काय?
हो हो, व्यवहार झाला, 82ला दिली.
तर मित्रांनो बघू शकता पलीकडं व्यवहार झालेला आहे या गाईचा 82,000ला.
हो.
इकडं ही मालक आहे इथं.
राम चुलण चुलण टिरा.
ही गाय. बर ओ साहेब इकडे आहे.
हा बोला की.
ते हिचं काय सांगताय? कशी किंमत
ही पण दिली.
दिली?
हो, ही पण दिली, दोन.
कसं आहे दाताला?
हे दाताला जुळलेले आहे.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या HF Jersey गाई बाजारामध्ये. मित्रांनो, बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. सांगोला बाजारामध्ये त्या ठिकाणी गेले 3-4 दिवस झालं सांगोला तालुक्यामध्ये पाऊस पडत आहे. आणि मित्रांनो, आपल्या भागामध्ये देखील पाऊस पडतोय का कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला मित्रांनो, म्हणजे संपूर्ण आपल्याला माहिती मिळून जाईल. तर आपण प्रत्येक बाजारी HF गाई असतील, खिलार गाई असेल, बैल बाजार, म्हैस बाजार, संपूर्ण बाजार कव्हर करत असतो. तर मित्रांनो, आज बाजार कशा पद्धतीनं भरलाय बघा. तर बाजारामध्ये जर्सी गाय याला सुरुवात झालेली आहे, HF गाय याला सुरुवात झालेली आहे. आणि आपण ग्राउंड रिपोर्ट घेऊन संपूर्ण माहिती घेणार आहोत की जर्सी गायींच्या किमती असतील, त्यांचं वेत असेल, दूध असेल, अशी संपूर्ण त्या ठिकाणी माहिती घेणार आहोत. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. आपण कुठल्या जिल्ह्यातून तालुक्यातून बघत आहात ते देखील सांगायचं आहे. आपली एक कमेंट लाख मोलाची आहे मित्रांनो. सध्या पावसाचं वातावरण आहे. सोलापूर जिल्हा आणि ह्या सांगोल्यासाठी रेड झोन आहे मित्रांनो, म्हणजे वारा पाऊस विजा येण्याची शक्यता आहे. तर आपण आज बाजारात आलोय, बाजारातील संपूर्ण माहिती आपण घेणार आहे. राम राम पाटील, कुठल्या गावचं आहे?
राम राम. धरमगाव.
धरमगाव. कसे आहे दाताला गाय?
सायदा ते.
सायदाती गाय. बर, बघू शकता मित्रांनो, सायदाती शेतकऱ्याजवळ जी गाय आहे. तर तुम्ही घरी सांभाळायला आहे, विकत आणलेला आहे?
घरचा आहे.
घरचा आहे. तर ठेप्याला वगैरे बघू शकताय, सडामधलं अंतर वगैरे बघा. अजून बारकी सड. किती किंमत सांगताय?
90,000.
90,000. काय मागितली आहे?
मागते ती 65-70.
65-70 पर्यंत मागते ती. किती आलं तर सोडायचे?
दे इकडे तिकडे करून काय तर 80 यादनं.
80 आत बाहेर होऊन जाईल.
हा.
वा. तर किती दिवस बाकी आहेत म्हणला?
हा, 4-5 रोज घेईल आता. या मी पहिल्या रोज 11-12 चालली.
किती चालेल दुधाला पहिल्या हाताला? चालेल.
होय.
बरं, आणि दाताला कशी म्हणला?
सायदा ती.
साय दाते. मोबाईल नंबर द्या तुमचा.
9096 560 116.
हां हां, ठीक आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याजवळ जी गाय आहे, कुणाला पाहिजे असेल तर या नंबरवरती संपर्क साधून डायरेक्ट शेतकऱ्याकडून गाय खरेदी करू शकताय. व्यापारी वगैरे असली काय भानगड नाही येणार ह्याच्यात. तर गाय चांगली आहे, झाडाला वगैरे शरीराला चांगली आहे, पहिल्या व्याताला आहे, दाताला अजून आहे. कुणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क साधून घेऊ शकताय. धन्यवाद साहेब. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
बावडा, इंदापूर बावडा.
इंदापूर बावडा. बरं, कधी झाली ही खाली?
ही काल सकाळी झाली.
काल सकाळी झाली.
हो, खाली कालवड आहे.
काय खाली? कालवड पालवड.
हो,
बर, बघू शकता मित्रांनो, काल खाली झालेला आहे. चेक किती निघलाय साहेब?
काय म्हणताय?
चेक किती काढलाय?
चिक 8 लिटर निघलाय की.
8 लिटर निघलाय.
हो हो.
पहिला रोय ना?
हो, पहिला रोय.
बरं, गाय बघू शकता, चांगल्या क्वालिटी आहे. किंमत हो?
वरचं दोन द्या.
किंमत किंमत
दोन द्या. ही 82,000ला दिली, 82.
दिली काय? व्यवहार झाला काय?
हो हो, व्यवहार झाला, 82ला दिली.
तर मित्रांनो बघू शकता, पलीकडं व्यवहार झालेला आहे या गाईचा 82,000ला.
हो.
इकडं मालक आहे इथं.
राम चुल चुल ना ते.
ठीक आहे. बर हो साहेब, इकडे आहे.
हा, बोला की.
ते हिचं काय सांगताय? त्याची किंमत
ही पण दिली.
दिली?
हो, ही पण दिली. दोन हे दाताला जुळलेले आहे.
कसं आहे दाताला? बरं, केवढ्याला दिली?
हा?
केवढ्याला दिली?
ही 1,17,000 दिली.
1.17.
हो.
बर, बघू शकता मित्रांनो, अजून मोकळे आहे, भरणार आहे व्यापारी आहे मित्रांनो, बघू शकताय.
रप रप.
आता संपल्या काय आजचं?
हो, संपले संपले.
बरं, आज पावसामुळे गिराईक कमी जास्त काय?
नाही, आहे चांगल्या मालाला गिराईक आहेच की.
आहेच काय?
होय.
बरं, आता ऊन पडले बाजारात हा?
हा,
आज ह्या तिसरे 3 दिवस झाला आज ऊन पडले.
आज ऊन पडले.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद साहेब. मोबाईल नंबर द्या तुमचा.
90 28 36 67 89.
90 28 36 67 89. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो. भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं?
अकलूज.
अकलूज. किती वेळ आहे गाई?
पहिला रॉय.
पहिला रे दाताला?
आदत.
आदतमध्ये का अजून? बरं, खाली झाली आहे व्हायचं आहे?
खाली नाही झाला अजून.
नाही का? किती दिवस बाकी आहेत?
ही 10-12 दिवस घेईन.
बरं, विकली आहे का विकाय आणले काय?
विकली.
कितीला झाला व्यवहार?
1,90,000.
1,90,000. कुठं दिली?
ही पिशेवाडी.
हं?
पिशेवाडी.
पिशेवाडी. किती काय आणलं होतं?
20.
हां, किती गेलं?
20.
किती गेलं?
7 दिलेत.
पावसामुळे काय बाजार कमी जास्त काय?
हाय बऱ्यापैकी.
म्हणजे चांगल्या मालाला चांगला दर आहे.
चांगल्या मालाला चांगला जरा.
बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या की तुमचा.
70 38 130 277.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
हा, बेरी चिंचोली.
कुठल्या गावचा आहे? बेरे चिंचोली. कसा आहे दाताला हे?
आदत आहे.
आदतमध्ये आहे. किती दिवस बाकी आहेत?
हां, 10 दिवस बाकी आहेत.
10 दिवस बाकी आहे. बघू शकताय मित्रांनो, 10 दिवसाची बाकी आहे. गाय फिरवून दाखवत आहे.
ठीक.
किती किंमत सांगता? किंमत
ती 90.
90,000. बरं, कधी आला बाजारात?
तासभर झालं.
एक तास झाले. बरं, आजचं काय पावसामुळं
जरा कमी आहे.
गिरायक कमी आहे.
हां,
बरं, किती आलं तर सोडणार आहे?
70 आलं.
70,000 पहिल्या व्याताच आहे. हे किती आदत आहे पहिल्या व्याताच आहे.
आदत आहे.
बरं, 8 9 8 9 चालेल पहिल्या व्याताला.
होय, 8 9.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
800 72 39 684.
हां, बरं, धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार पाटील.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूरचं आहे.
किती वेळ आहे गाय?
ही पहिल्या पाडी आहे.
पहिला रो. दाताला कसा आहे?
हो, चौशी पाडी.
चौशे पहिला रो.
हो.
किती किंमत सांगताय?
हा, सांगायचे 80,000, जास्त लाख नाही, 90 नाही सांगायचे.
किंमत? बर, कितीपर्यंत सुटेल?
सांगा सुटायचं काय 60-65 पण सुटून जाईन.
सुटेल.
पाडी नंबर 1ची बघा.
बर, किती चालेल पहिल्या हाताला?
20 चालन.
काय बोलीत मिळेल गाय?
ही बोलीत होय.
हा,
20च्या बोलीत देऊन टाकू बिंदास.
20 लिटर दूध आहे, बोलीत मिळेल.
हो बघा, बोली म्हणजे कसं ती दुधाची आपल्या खाजगी असतं शिवाय.
बरं बरं बरं,
हो, पण 20 चालेल बघा.
चालेल. तर 20.
जाती गुतीची पाडी आहे.
हां हां, बघू शकता शेतकरी मित्रांनो, जाती गुतीतली पाडी असं म्हणते. तर कोणाला पाहिजे असेल तर आपण त्यांचा नंबर देणार आहे, संपर्क साधू शकता.
आणि मी आणि जद्दू सीमेला आहे ती.
बर
सगळ्यात म्हणजे ते हटून सीमेला आहे त्याचं.
बरं बरं बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
हो. मोबाईल नंबर 8010635659.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती वेळ आहे गाय?
पाहिलं रे.
दाताला कसा आहे?
दाताला काय यायला आदत आहे.
भैया लंपी झालता गाईला?
नाही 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 नाही.
अरे काय मग डाग दिसते.
2 वर्षापूर्वी झालतो बघा बारकेपणी.
बर, किती किंमत सांगताय?
सांगा काय ते जाय ना, 75 आहे.
द्यायची किंमत सांग दादा, लय होती किंमत.
75 द्यायला काय आहे? 70 एक हजार होईल सुटन.
70,000पर्यंत सुटेल.
हा.
बर, फोन नंबर द्या की तुमचा.
9370700122.
ठीक आहे, धन्यवाद. किती काय आणले त्या बाया?
मी आणलेच आहे ना, सहा सात आणले.
कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार आहे गार.
गार आहे. कशामुळं?
गिऱ्हाईक नाही.
गिरायक नाही काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. राम राम. कुठल्या गावचा आहे?
ए पळ्या
विलेज विलेज गाव चडचण.
चडचण.
पार्टी काय?
हा.
पार्टी. किती किंमत?
40.
40,000. मित्रांनो बघू शकताय, 40,000 पार्टी काय. चडचणचं आहे काय?
हा.
बर, किती चालू आहे दूध? दूध
12.
आला
12.
6-6 लिटर, 6-6 लिटर.
हा.
बर, बघू शकता मित्रांनो, 6-6 लिटर दूध आहे. पार्टी काय. 40,000 मालकाने किंमत सांगितलेली आहे. कितीपर्यंत सुटेल फायनल? फायनल रक्कम
35.
किती? 35, 35,000. 35,000पर्यंत सुटेल असं म्हणणं आहे. ठीक आहे. कॉन्टॅक्ट नंबर बोलो. 93
80
80 हां हां हां, ठीक आहे, धन्यवाद.
30 30 40 13.
शेतकरी मित्रांनो, शेतकरी जवळ जे आहे चडचणचं इथं भया, कुणाला पाहिजे असेल पार्टी घ्यायचं. गाभण आहे का? गाभण गाभ आहे का? गाभ नाही, गाभ नाही. 12 लिटर दूध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर डायरेक्ट संपर्क साधून घेऊ शकताय. आजचा व्हिडिओ इथेच थांबू. धन्यवाद.